कसारा विभागासाठी जिजाऊ संस्था रुग्णवाहिकेचे लोकार्पण. शहापूर तालुक्यात जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून भरीव कामगिरी केली जात असून कसारा विभागातील नागरिकांच्या आरोग्याविषयी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत जिजाऊचे अध्यक्ष निलेशजी सांबरे यांच्या उपस्थितीत कसारा विभागातील नागरिकांसाठी रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी जिजाऊ संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच कसारा विभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिजाऊच्या माध्यमातून आरोग्य सेवेसाठी शहापूरमध्ये भरीव कामगिरी केली जाते. अनेक रुग्णवाहिका दिल्या. आज देखील कसारा विभागासाठी एक अद्ययावत रुग्णवाहिका आपण दिलेली आहे. काय प्रतिक्रिया आपली?
या अगोदर वैकुंठरथी कसाऱ्यामध्ये दिला होता. म्हणजे लोकसभा निवडणुकीआधी खर्डी आणि कसाऱ्यासाठी रुग्णवाहिका देणार लोक असं आम्ही आश्वासन दिलं होतं आणि आज त्या आश्वासनाची पूर्तता आहे. शहापूरकरांचं इतकं प्रेम माझ्यावर का मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतं शहापूर विधानसभेमध्ये आपल्याला मिळाले आहेत आणि कुठल्याही लाभाशिवाय, कुठल्याही लोभाशिवाय समाज बांधव घरघर प्रचार फिरत होते, आमच्या भगिनी फिरत होत्या, लहान मुलं फिरत होते, वृद्ध आईबाबा फिरत होते आणि मोठ्या प्रमाणात ज्या आशेने ते माझ्याकडे बघतात त्यांच्या आशा आशा पूर्ण करणे ही माझी जबाबदारी आहे. त्या उद्देशाने आज शहापूरमध्ये कसारा येथे रुग्णवाहिका कसारा आणि खर्डीसाठी लोकार्पण करण्यात येते. आता CBSEची जागा बघायला चाललो आहे. शाळाही लवकरच कसाऱ्यामध्ये CBSE शाळा करण्यात येईल. कारण शिक्षण नसल्यामुळे काय परिस्थिती असते शहापूरमध्ये मी स्वतः सामोरा गेलेलो आहे निवडणुकीमध्ये. अज्ञानी आमच्या समाजाला कोणतरी एखादा राजकारणी येतो आणि काहीतरी खोटं बोलून मत परिवर्तन करायला लावतो का दोन जातीमध्ये दोन धर्म वाद लावण्याचा प्रयत्न केला जातो. त्यासाठी शिक्षण ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि लायब्ररी तर इथे आहे, पोलीस भरती केंद्र आहे. आता CBSE शाळाही लवकर या पंचक्रोशीसाठी सुरू होईल.